बादलपूर हे एक छोटेसे गाव होते, जिथे स्नेहा आणि प्रिया हे दोन जिवलग मैत्रिणी राहत होत्या. दोघींचे बालपणापासूनच नाते होते. शाळा, खेळ आणि एकमेकांच्या जीवनात प्रत्येक आनंदाच्या क्षणी त्या सोबत असत होत्या. पण कधी कधी आपल्या सर्वात जवळची व्यक्ती आपल्याला धोका देते याचा स्नेहाला अंदाज नव्हता. स्नेहाचा वाढदिवस होता आणि त्या दिवशी प्रिया तिला एक खास भेटवस्तू देणार होती. "स्नेहा, आज तुझ्यासाठी काहीतरी खास आहे," प्रिया हसून म्हणाली. स्नेहाने आनंदाने तिच्याकडे पाहिले आणि तिला भेटवस्तू दिली. प्रियाने सांगितले की ती एक स्पेशल ड्रिंक आहे, जी तिला शांत आणि रिलॅक्स करेल. स्नेहाला काही वेळानंतर काहीतरी विचित्र वाटू लागले. तिचं डोकं फिरायला लागलं आणि तिच्या शरीरावर नियंत्रण उरलं नाही. ती खूपच गोंधळलेली आणि अस्वस्थ झाली, पण तिला काय चाललं आहे हे समजण्यासारखी अवस्था नव्हती. त्या परिस्थितीचा फायदा घेत प्रियाने स्नेहावर विश्वासघात केला. तिने स्नेहाची परिस्थिती पाहून तिच्या मित्रांना बोलावून घेतलं आणि तिचे कपडे काढले आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. स्नेहाला काही वेळानंतर जबरदस्त झोप लागली आणि ती बेशुद्ध अवस्थेत गेली. प्रियाने तिचे सर्व पुरावे लपवले आणि स्नेहाला तसंच सोडून दिलं. दुसऱ्या दिवशी स्नेहा उठली. तिचं शरीर दुखत होतं आणि ती पूर्णपणे हतबल होती. तिला काहीच लक्षात येत नव्हतं की काल रात्री काय घडलं. मात्र हळूहळू तिच्या मनात शंका यायला लागली. स्नेहाला आपली प्रिय मैत्रीण असं काही करू शकेल यावर विश्वासच बसत नव्हता. पण तिच्या मनात शंका निर्माण होऊ लागल्या. तिने तिच्या इतर काही जवळच्या मैत्रिणींना सांगितले आणि मग तिला समजले की प्रियाने मुद्दामहून ती ड्रिंक तिला दिली होती, ज्यामुळे तिचे मानसिक संतुलन बिघडलं होतं. स्नेहाने अखेर धाडस एकत्र करून पोलिसात तक्रार दाखल केली. तिने या प्रकरणात न्याय मिळवण्याचा निर्णय घेतला. तिच्यासोबत घडलेल्या या घृणास्पद कृत्यामुळे ती तुटलेली होती, पण तिने स्वतःला एकत्र केलं आणि न्याय न्यायासाठी लढायचं ठरवलं. प्रकरण समोर आलं तेव्हा गावातील लोकांना धक्का बसला. सर्वांना विश्वासच बसत नव्हता की प्रियासारखी मुलगी असं काही करू शकते. परंतु सत्य उघड झालं आणि प्रियाला पोलिसांनी अटक केली.
न्यायालयीन प्रक्रियेनंतर तिला शिक्षा मिळाली. स्नेहासाठी हा अनुभव खूप कठीण होता, पण तिने न घाबरता सत्य समोर आणलं. तिच्या धैर्यामुळे आणि तिच्या लढण्याच्या जिद्दीने ती समाजासमोर एक उदाहरण बनली. या घटनेनंतर स्नेहाने महिलांच्या हक्कासाठी काम करायला सुरुवात केली आणि महिलांना स्वतःचं संरक्षण कसं करायचं याबद्दल जागरूकतेचं काम केलं. तिच्या अनुभवातून शिकलेल्या गोष्टींनी ती समाजाला मोठ्या प्रमाणात बदल घडवून आणू लागली.